नमस्कार. प्रत्येक व्यक्ती त्याच्या परीने त्याच्या जीवनामध्ये धनप्राप्तीसाठी किंवा यशप्राप्तीसाठी धडपड करत असतो, मेहनत करत असतो. पण तरीसुद्धा माझ्याकडे खूप साऱ्या कंप्लेंट येतात की बाबा गुरुजी कितीही मेहनत करत आहे, खूप सारी धडपड चालू आहे, नवीन जॉब, बिझनेस ह्यामध्ये माझी धडपड आहे, एवढी धडपड आहे की पैसा येतोय सुद्धाही, मला दिसतोय की पैसा येतोय आहे माझ्याकडे पैसा, पण कसा जातोय हेच कळत नाही आहे. त्यामध्ये माझी सेविंगसुद्धाही होत नाही आहे आणि कुठल्याही प्रकारची साठवण किंवा सोनंसुद्धाही घेतलं जात नाही आहे. फक्त येतोय खूप प्रमाणात आणि जातोय सुद्धाही त्याच प्रमाणात. तर आज मी तुम्हाला धनलाभांसाठी आपल्या घरामधील एक 5 उपाय सांगणार आहे. तर हे सर्व उपाय जाणून घेण्याकरता ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर असं सर्व का होतं ह्याचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आज एकदम परफेक्ट व्हिडिओवरती आलेला आहेत. कारण की नुसतं कर्म नाही तर आपल्या घरातील एनर्जीसुद्धाही आपल्या धनाची प्राप्तीसाठी किंवा धन रोखण्यासाठी, लक्ष्मी स्थैर्यासाठी आपल्याला खूप मदत करत असतं. तर आज आपल्याला लक्ष्मी टिकण्यासाठी म्हणजे धनप्राप्तीसाठी किंवा लक्ष्मीचं स्थैर्य प्राप्त होण्याकरता आज मी तुम्हाला 5 उपाय सांगणार आहे. तर हे उपाय जाणून घेण्यासाठी ही व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघावी. नमस्कार, मी साई गुरुजी पुन्हा एकदा आपले एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आहे. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझ्या या आपण यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईकसुद्धाही करा आणि ही व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर आपला उत्तम प्रतिसाद मला या कमेंट बॉक्समध्ये नक्की दर्शवा, जेणेकरून सर्वच अशा माहितीच्या नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला एक प्रेरणा आपल्यामार्फतच मिळत असते. म्हणून आपला प्रतिसाद हा माझ्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. तर सर्वात महत्त्वाचं प्रथम पहिला उपाय म्हणजे की आपल्या घरातील मुख्य दरवाजा. जसं मी तुम्हाला सांगितलं तर आपली नुसतं कर्म नाही तर आपली वास्तू सुद्धा हे आपल्याला आशीर्वाद प्रदान करत असते. घरातली ऊर्जा आपल्याला सुद्धा हे एक धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आपल्याला आशीर्वाद प्रदान करते किंवा त्या ऊर्जेने आपल्याला मदत मिळत असते. तर आपल्या घरातील मुख्य दरवाजा त्याची दिशा एकदम अगदी बरोबर असायला हवी, पण आपला मुख्य दरवाजा हा अतिशय स्वच्छ आणि सुंदर असायला हवा. त्यामध्ये दररोज आठवड्यातून त्या मुख्य दरवाजा उंबरठ्याचे पूजन आपण करायला हवे. दरवाजा आपण स्वच्छ सुंदर ठेवायला हवा. त्यावरती मुख्य दरवाजावरती आणि उंबरठ्यावरती गंगाजल, गोमूत्र याचा छिडकाव आपण नक्की करायला हवा. उंबरठ्याला लक्ष्मीची पावलं, त्याचवरती शुभचिन्ह, शुभलाभ, स्वस्तिक चिन्ह, कलशाचं चिन्ह हे आपल्या दरवाजावरती असायला हवं. हे असं केल्यामुळे आपल्या लक्ष्मी मातेला घरामध्ये प्रवेश होतो, लक्ष्मी माता प्रसन्न होत असते. आपल्या घरातील मुख्य दरवाजा जर अशा प्रकारे उत्तम प्रकारे स्वच्छ सुंदर असेल, घरामध्ये मी सांगितल्याप्रमाणे गोमूत्र आणि ह्या सगळ्या गोष्टींचा गंगाजलचा छिडकाव करून आपण लक्ष्मीची पावलं, शुभचिन्ह, स्वस्तिक काढलेलं असेल तर घरामध्ये लक्ष्मी स्थिर होते. घरामधील पैशाच्या अडचणी हळूहळू करून दूर होण्यास सुरुवात होत असते.
कारण की खूप ठिकाणी जातो त्या ठिकाणी मी असं पाहतो की एंट्रन्सला सगळी अडगळ आहे, दरवाजा स्वच्छ नाही आहे, कधीच उंबरठ्याचे पूजन केले जात नसतं, दरवाजावरती कुठल्याही प्रकारचे शुभचिन्हसुद्धाही नसतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला लक्ष्मी स्थैर्य प्राप्त होईल आणि घरातल्या लक्ष्मीचे म्हणजेच पैशाची टंचाईचे जे कुठले अडथळे निर्माण होत आहेत ते कमी होण्यास मदत होईल. आता आपल्या घरातली पाहायला गेलं की उत्तर दिशा, घरातील उत्तर दिशा ही कुबेराची दिशा अशी सांगितलेली आहे. ह्या कुबेराच्या दिशेला आपण कुठल्याही प्रकारचा कचरा ठेवू नका, जड वस्तू ठेवू नका किंवा शूज रॅक वगैरे ठेवू नका. ही कुबेराची दिशा असल्यामुळे त्या ठिकाणी धनाचं वास्तव्य चांगलं असतं. या ठिकाणी जर आपण कचरा, शूज रॅक किंवा कुठलीही जड वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये पैशाचे अडथळे निर्माण होतील, लक्ष्मीचं स्थैर्य कमी होईल. म्हणून उत्तर दिशा आपली मोकळी असेल किंवा तिथे जड वस्तू राहणार नाहीत आणि कुठलाही केर कचरा किंवा शूज रॅक वगैरे नसेल, ह्याची आपण नित्य काळजी घ्यावी. कुबेराचं ध्यान करावं, कुबेर यंत्र याची आपण स्थापना करावी. आठवड्यातून किंवा महिन्यातून कधीतरी कुबेराचं पूजन करून कुबेराचा नामजप आपल्या घरामध्ये सतत करत राहावा. आता ह्याच्यातील तिसरा मुद्दा, तिसरा उपाय म्हणजे की आपल्या घरातलं देवघर. अजूनपर्यंत खूप ठिकाणी असं पाहिलं जात आहे की घरातलं देवघर जे आहे ईशान्य कोपरा सोडून द्या तर पूर्व पश्चिमसुद्धाही नसतं, कधीतरी उत्तर दक्षिण असतं आणि असं भिंतीवरती अधांतरी टांगलेलं असतं. तर असं करू नये. मंदिराला एक विशिष्ट त्याची जागा द्यावी, ती म्हणजे ईशान्य कोपरा. जर आपण फ्लॅटमध्ये असाल तर ॲटलिस्ट पूर्व पश्चिम तरी आपलं मंदिर असायला हवं. आणि मंदिर हे जेवढं प्रयत्न असेल तेव्हा बैठक किंवा जमिनीपासून थोडंसं वरती असेल तर ते अतिशय उत्तम राहील. आणि कुठल्याही ठिकाणी असं टांगतं मंदिर ठेवू नये. जर भिंतीवरती आपण जर ते मंदिर ठेवलं तर त्याला खाली प्लॅटफॉर्म असायला हवा आणि असं अधांतरी वरती मंदिर नसावं. मंदिर हे स्वच्छ असावं. मंदिरामध्ये गणपती बाप्पा, विष्णू, अन्नपूर्णा माता, आपली कुलदेवता, महाराज स्वामी समर्थ यांचे वास्तव्य म्हणजे यांच्या मूर्ती किंवा यांच्या प्रतिमा असायला हव्यात. शंख घंटी असायला हव्यात. दररोज तुपाचा दिवा प्रज्वलित करावा एका वेळीस आणि उत्तम धूप आपल्या ह्याच्यामध्ये प्रकाशित करावे. देवाचे नामजप आपल्याकडे असायला हवे. जर हे मंदिर चुकीच्या ठिकाणी आपण स्थापन केलेलं असेल तर घरामध्ये पैशाच्या अडचणी नाहीत तर इतर सुद्धा तक्रारी सुद्धाही चालू होतील. कुठल्या तरी आपला जो मुख्य पुरुष असेल घरातील त्या व्यक्तीला आजारसुद्धाही होतील किंवा त्याचे कुठलेही काम वेळच्या वेळी होणार नाही. जे काम 2 दिवसात व्हायचे आहेत त्याला 2-2 महिनेसुद्धाही लागतील. म्हणून आपल्या घरातील देवघर हे त्या उत्तम दिशेलाच, त्याच्या मुख्य दिशेलाच म्हणजेच ईशान्य कोपऱ्याला असायला हवे. अजून एक महत्त्वाचा चौथा मुद्दा आणि उपाय म्हणजे की बाबा आपल्या घरामध्ये जेवढे काही नळ वगैरे आहेत, कुठल्याही प्रकारचे नळ वॉशिंग मशीनसाठी आपण यूज करतो, म्हणजे सर्वच प्रकारचे सेफ्टिक नळ वगैरे आहेत, पाण्याचा प्रवाह म्हटला की जिथे प्रवाह आला तिथे लक्ष्मीचं वास्तव्य आलं, कारण की लक्ष्मी ही स्थिर मिळत नाही. त्यामुळे आपल्या घरामधील कुठलेही नळ जर लीक होत असतील का, आताच मी कुठल्या तरी घराच्या ठिकाणी वास्तुशांती करायला गेलो, त्यांच्या बाजूच्याच घरामध्ये गेलो तर त्यांच्या बाथरूममध्ये गेल्यानंतर पाहिलं की त्यांच्या फ्लश टँक पूर्णपणे कंटिन्यू पाणी वाहत होतं. आणि त्यानंतर ते म्हणत होते की आम्ही एवढी मेहनत करत आहोत आणि तरीसुद्धा ह्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे. त्यांना डायरेक्ट सरळ त्याच ठिकाणी म्हणालो की तुमच्या मी बाथरूममध्ये गेलो आहे तर तिथे सेप्टिक म्हणजे तो फ्लश टँकचा जो टँक आहे तिथून पूर्णपणे पाणी आहे, पहिले ते बंद करा. आता ते बंद केल्यानंतर 15 ते 20 दिवसानंतर महिनाभरातच त्यांना चांगले अनुभव आलेत आणि त्याची मला त्यांनी पावतीसुद्धाही मला व्हॉट्सअपमार्फत पाठवलेली आहे. म्हणून आपल्या घरामधील जेवढे काही नळ असतील, जर ते कुठून एक्स्ट्रा लीक होत असतील, त्याच्यातून पाणी जास्त वाया जात असेल तर ह्याची तुम्ही काळजी घ्यावी. जर खराब झाले असतील तर ते बदलून टाका आणि पाणी हे वाया जाणार नाही याकडे लक्ष द्यावे. हे असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये पुन्हा एकदा लक्ष्मी स्थैर्यासाठी आपल्याला मदत होईल. याचबरोबर तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर आपल्या घरातील आरसे, आरशांची दिशा ही खूप महत्त्वाची ठरते, कारण की आरसा म्हटलं की आपलं एक रिफ्लेक्शन, प्रतिबिंब आणि एक ऊर्जा अशीही करतं. त्यामुळे आपल्या घरातील आरसे हे पूर्व किंवा उत्तरेला वगैरे असायला हवे. आपल्या बेडसमोर हे आरसे बिलकुल नसायला हवे. जर आपल्या कपाटाला आपल्या बेडच्या समोर जर आरसे असतील तर त्या कपाटाला पडदे असायला हवेत. रात्री झोपताना आपले प्रतिबिंब त्या आरशामध्ये यायला नाही पाहिजे. पाचवा महत्त्वाचा मुद्दा आणि उपाय म्हणजे सांगायचं झालं तर आपल्या घरामध्ये दररोज लक्ष्मी मातेचं जप करा, नामजप करा, लक्ष्मी मातेचं कुठल्याही स्तोत्राचे पठण करा. ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र मी दररोज सांगत असतो, त्याचा जप सर्व व्यक्तींनी करायला हवा. त्याचप्रमाणे घरामध्ये श्री सूक्त ऐका, देवीचे कुठल्याही प्रकारचे स्तोत्राचे पठण करा, आपल्या कुलदेवीची उपासना करा, कुलाचार करा. ह्याने आपल्या घरामध्ये सुद्धाही लक्ष्मी स्थैर्य करता, लक्ष्मी प्राप्ती करता आपल्याला मदत होईल, भगवंताची कृपा आशीर्वाद प्राप्त होईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय सांगितलेले आहेत, काही मुद्दे सांगितलेले आहेत. आशा करतो सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजलेली असेल. माहिती आवडली असल्यास आपण ही व्हिडिओ इतरांना सुद्धाही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी उपाय काय आहेत त्याबद्दलची माहिती त्यांना समजेल. या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपला उत्तम प्रतिसाद दर्शवा आणि त्याचप्रमाणे माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून कुठलाही नवीन व्हिडिओ प्रकाशित झाला तर लगेच त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आपण आता परत भेटूयात पुढच्या भागामध्येच एका नवीन विषयावरती, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम नमो नारायण.